जागा चार चौरस मीटर, बाहेरची जागा आठ चौरस मीटर आणि दूध काढण्यासाठी एक सेपरेट गोठा तयार करा, जिथे की फक्त जनावर दूध काढण्यापुरतंच नाही, नाहीतर दिवसभर तिथं जनावर बांधलेले, तिथं शेण पडलेले त्याचा, तर मस्टायटिस नावाचा रोग आहे हा तुम्हाला छळून सोडेल. आणि पाच ते सहा वर्षात ज्यांनी नवीन डेअरी चालू केलेली आहे ते सहा वर्षात तुमच्या आधी ज्यांनी तयार केलेले आहेत, गावात चालू केलेले आहेत, त्यांचे पहा बंद पडलेले आहेत की नाही, हे मी अनुभवातून सांगतो. आपल्यासारख्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत, संशोधन करत आम्ही आता माझ्या सोळा मागच्या सोळा सतरा वर्षात मी भारतातल्या विविध भागात फिरलो, पंजाब हरियाणामध्ये पण फिरलो, ठीक आहे, तिथे मी संशोधन केलं पी एच डीचं माझं, आणि मी तिथं पाहिलं की तिथला शेतकरी आहे ना आळशी नाही राहत. आत्ता आपला पण शेतकरी आळशी नाही का? तुमच्या गावात डेअरी आली, आधी डेअरी नव्हती है ना, मग करायला काय साहेब खूप खूप काही आहे, पण दूध घालू कुठे मी? मला गावात जाऊन शेतकरी आता राजा आहे, तो प्रत्येकाच्या घरी जाऊन जर उकड्याचं दूध देईल हा, तर तो वेळ त्याला कधी आहे का तेवढा? तो शक्य नाही, प्रत्येकाच्या घरी तेवढे माणसं नाही आहेत. मग काय की डेअरी गावात आली त्याच्यामुळे आपल्याला हे चांगलं झालं आहे एका दृष्टीने. मग आपल्याला या व्यवसायाला पुढे न्यायचं आहे. तर चार आधारस्तंभ सांगितले मी, जनावरांची जात, त्याची उत्पादन क्षमता, दुसरा आहे त्याचा आहार व्यवस्थापन. मी प्रत्येक जनावराला आहार व्यवस्थापन कसं करायचं ते पण सांगितलं. कोरडा चारा जो आहे तो मुबलक खाऊ घाला, ठीक आहे, शक्यतो सहा ते आठ किलो, जेव्हा हिरवा चाराच असतो तर दहा किलो तरी लागेल त्या जनावराला, कारण त्याचं कोटी पोट भरलं पाहिजे. तर ते हंगर सॅटिस्फॅक्शन झालं तर डोकं त्याचं चालेल, है ना. दूध देणं ही एक मानसिक क्रिया आहे आणि ती शांत आणि स्वच्छ वातावरणात केली गेली पाहिजे. दूध काढणारा व्यक्ती हा रोज रोज बदलला नाही पाहिजे, किंवा जे तीन असतील तर ते तीननेच दूध काढलं पाहिजे, है ना. समजा आपण एकटेच काढणार आहेत रोज आणि अचानकपणे मी या दादाला सांगितलं, त्यांना येते दूध काढायला, ते खूप एक्सपर्ट आहेत, पण माझी गाय किंवा म्हैस त्यांनी दूध काढल्या कमीच देणार, कमी देणार नाही का. मग म्हणून काय करावं लागते की मला माझ्या घरात दोन ते तीन व्यक्ती त्या एका जनावरासाठी तयार करावं लागते, म्हणजे जेणेकरून मी गावाला गेलो तर ते दूध कमी नाही व्हायला पाहिजे, कारण दूध जेवढ्याने कमी झालं तेवढ्याने कायमचं कमी झालं, हे लक्षात घ्या. त्या एका दिवसात समजा तुम्ही सकाळी गेलेत संध्याकाळी आलेत दूध काढतात तर नो प्रॉब्लेम, पण तुम्ही जर दोन दिवस कुठं बाहेर गावाला गेले की मग ते दूध कमी होणार. दहा दहा एम एल जरी कमी झालं ना तर ते कायमचं कमी होतं, म्हणजे तुम्ही महिन्याचं वर्षभराचं तुम्ही त्याचा हिशोब काढू शकता. तर अशा गोष्टी आहेत, अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, पण तुमचे काही प्रश्न असतील तर ते ऐकायला आवडेल मला, कारण किती बोललं तरी कमीच आहे, हा विषय खूप मोठा आहे. ठीक आहे, धन्यवाद.